दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. बुद्धविहार येथे भंतेजींना फळदान करण्यात आले तर प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, अर्चना पंडित, शिवकन्या खरे, आदेश खरे, ॲडव्होकेट सिद्धांत गायकवाड, कुंदन ठाकूर, चंद्रशेखर गवळी, मनोज भवरे, अविनाश गायकवाड, विलास गायकवाड, बालाजी गायकवाड, पवन गायकवाड, गौरव गायकवाड, नागेश गवळी, संजय श्रीखंडे, अजय काळे, उमेश बाराटे, राजू गायकवाड, आनंद गायकवाड, दीपक कांबळे, गौरव तारू, वीरेंद्र शेळके, छोटू शेळके, गोविंद भेने, आकाश गायगोदने, शुभम धोत्रे आदींची उपस्थिती होती.
मॅडम, आज तुषार सरचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
आज तुषार शिव सरांचा वाढदिवस आहे आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी तुषार सर सरांना निवडून देण्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावे. जर नगरसेवकासाठी पण तुषार भाऊ उभं टाकणार आहेत आणि नगर अध्यक्षासाठी पण त्यांची चांगली तयारी चालली. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेतृत्व आपल्या पूर्णा शहराला लाभलं पाहिजे आणि पूर्णा नगरपालिकेवर वंचित बहुजन आघाडीचा झेंडा चांगलाच प्रकारे तिथं साजला पाहिजे, शोभला पाहिजे असा ध्यास मनामध्ये वंचित बहुजनचे युवा जिल्हा अध्यक्ष यांनी धरला आहे. आणि वाढदिवसानिमित्त सर्वजण एकत्र झालो आणि त्यांचा मोठा मोठ्या उल्हासात त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे. त्यांना मी माझ्या निरामय संस्थेकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वांचे आभार मानते.